नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Marathi Naukri YouTube चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये पहा आरोग्य सेवक भरतीमध्ये विचारण्यात आलेले 25 इम्पॉर्टंट असणारे तांत्रिक प्रश्न उत्तरे पाहणार आहोत. मित्रांनो, हे जे प्रश्न आहेत हे आपल्याला जिल्हा परिषद भरती 2024 साठी इम्पॉर्टंट असणारे प्रश्न आहेत, जेणेकरून हे प्रश्न आपल्याला आरोग्य विभागामध्ये विचारण्यात आलेले प्रश्न आहेत, म्हणजेच हे काही आपल्याला सराव प्रश्न आपण घेत आहोत. मित्रांनो, हे सर्व प्रश्न आपल्याला IBPS पॅटर्नने घेतलेले आहेत, त्यामुळे हे प्रश्न सर्व महत्त्वाचे आहेत. यामध्ये आपण तांत्रिक प्रश्नांचा समावेश 6वी ते 10वीच्या विज्ञान या पुस्तकातील केलेला आहे. त्यामुळे आपल्याला या व्हिडिओचे जर PDF download करायचे असेल तर Marathi Naukri या नावाने आपलं टेलिग्राम चॅनल आहे, सोबतच आपला व्हॉट्सअप ग्रुप देखील आहे. दोघांच्याही लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, त्या ठिकाणी जाऊन आपण त्यांना जॉईन करा, म्हणजे आपल्याला प्रत्येक व्हिडिओची PDF फ्रीमध्ये मिळून जाईल. आणि मित्रांनो, चॅनलवरती जर नवीन असाल तर लगेच आपल्या Marathi Naukri YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, आपला प्रश्न पहिला आहे, किती वर्षाखालील मुलांचे स्वास्थ्य व पोषण सुधारणे हा एकात्मिक बाल विकास सेवा म्हणजेच ICDS याचा उद्देश आहे. मित्रांनो, प्रश्नाचं जर उत्तर येत असेल तर 3 ते 5 सेकंदामध्ये आपण प्रत्येक प्रश्नाचं उत्तर हे कमेंट करून देत राहा, म्हणजे एक प्रकारे आपलं रिव्हिजन देखील याच व्हिडिओमध्ये होऊन जाईल. तर पहा, या ठिकाणी काय विचारलंय की किती वर्षांच्या खालचे मुलं आहेत की ज्यांचं स्वास्थ्य आणि पोषण सुधारणं हा एका एकात्मिक बाल विकास सेवाचा उद्देश आहे. तर या प्रश्नाचं उत्तर होईल पहा पर्याय क्रमांक सी, तर 6 वर्षाखालील मुलं. पर्याय क्रमांक सी आपलं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 2 आहे, अन्न तयार करण्यासाठी वनस्पती हवेतील कोणत्या वायूचा उपयोग करतात? मित्रांनो, आपण फास्ट फास्ट रिव्हिजन घेत आहोत, त्यामुळे या प्रश्नाचे उत्तर आपण डायरेक्ट डायरेक्ट उत्तर घेत आहोत. पहा, प्रश्न आणि उत्तर, प्रत्येक प्रश्नाचं स्पष्टीकरण आपण देत नाही. तर अन्न तयार करण्यासाठी कोणता वायू जो आहे तो वनस्पतींच्या उपयोगाचा आहे? तर तो आहे पर्याय क्रमांक बी, कार्बन डायऑक्साईड. हा जो वायू आहे हा हवेतील वायू असा आहे की ज्याला वनस्पती शोषून घेतात आणि त्यापासून त्यांचं अन्न तयार होत असतं. पर्याय क्रमांक बी आपलं योग्य उत्तर होईल, कार्बन डायऑक्साईड. प्रश्न क्रमांक 3 आहे, खालीलपैकी कोण भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे जहालमतवादी नेते होते? मित्रांनो, हा प्रश्न आपल्याला म्हाडा भरतीमध्ये सुद्धा विचारण्यात आलेला होता. हा प्रश्न आपल्याला DMER मध्ये सुद्धा विचारण्यात आलेला आहे, त्यामुळे हा प्रश्न थोडासा इम्पॉर्टंट आहे. तर खालीलपैकी असं कोणते व्यक्तिमत्व आहे जे भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे जहालमतवादी नेते होते? तर योग्य उत्तर होईल पर्याय क्रमांक तर बाळ गंगाधर टिळक हे जे आहेत हे भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे जहालमतवादी नेते होते. पर्याय क्रमांक ई आपलं योग्य उत्तर होईल.
प्रश्न क्रमांक 4 आहे, भारताच्या 2011च्या जनगणनेनुसार महाराष्ट्रातील खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात लोकसंख्येची घनता 200 पेक्षा कमी आहे? पहा, खालीलपैकी असा कोणता जिल्हा आहे की त्या जिल्ह्यामध्ये लोकसंख्येची घनता ही 200 पेक्षा कमी आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पहा पर्याय क्रमांक 1, तर सिंधुदुर्ग हा जो जिल्हा आहे सिंधुदुर्ग जिल्ह्याची लोकसंख्या घनता जी आहे ही 200 पेक्षा कमी होती. कधी? 2011च्या जनगणनेनुसार. पर्याय क्रमांक ए आपलं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 5 आहे, राष्ट्रीय ग्रामीण आरोग्य अभियानाअंतर्गत शालेय आरोग्य कार्यक्रम राज्यात कोणत्या वर्षापासून राबवण्यात येत आहे? पहा मित्रांनो, हा प्रश्न देखील महत्त्वाचा आहे, कारण तांत्रिक प्रश्न जो आहे हा देखील आपल्याला एक वर्षी विचारण्यात आलेला आहे. राष्ट्रीय ग्रामीण आरोग्य अभियान याच्या अंतर्गत शालेय आरोग्य कार्यक्रम राज्यात किती वर्षापासून राबवण्यात येत आहे किंवा कोणत्या वर्षापासून राबवण्यात येत आहे? तर याचं उत्तर होईल पहा पर्याय क्रमांक 1, तर 2008. लक्षात ठेवा, कधीपासून? 2008 या वर्षापासून आपल्या राज्यामध्ये शालेय आरोग्य कार्यक्रम जो आहे तो राबवण्यात येत आहे. पर्याय क्रमांक ए आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 6 आहे, कॅथोड किरणांचे पहिल्यांदा निरीक्षण खालीलपैकी कोणत्या शास्त्रज्ञाने केले आहे? पहा, प्रश्न हा देखील महत्त्वाचा आहे. यामध्ये पहा कॅथोड आणि ॲनोड असे दोन जे किरण आहेत त्यातील जो कॅथोड आहे तर कॅथोड याचा निरीक्षण सर्वात पहिल्यांदा कोणी केलं? तर तो शास्त्रज्ञ आहे पहा जॉन हिटॉर्फ यांनी केलेला आहे. पहा, सर्वात पहिल्यांदा कॅथोड रेचं निरीक्षण. पर्याय क्रमांक डी आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 7 आहे, देशातील सरकारी सेवा कागदपत्रांचा वापर न करता इलेक्ट्रॉनिक्स पद्धतीने जनतेपर्यंत पोहोचवणे या उद्देशाने केंद्र सरकारने डिजिटल इंडिया अभियानाची सुरुवात कोणत्या वर्षी केली आहे? प्रश्न आपल्याला सर्वात सरळ सोप्या पद्धतीने विचारला आहे. प्रश्न असा आहे की डिजिटल इंडिया या अभियानाची सुरुवात कधी झाली? तर या अभियानाची सुरुवात कधी झाली? तर पर्याय क्रमांक 1, तर जुलै 2015. पहा, जुलै 2015 मध्ये डिजिटल इंडियाची सुरुवात झालेली आहे. आणि डिजिटल इंडियाचा उद्देश काय आहे? तर देशातील जेवढ्या काही सरकारी कागदपत्र आहेत त्यांचा वापर न करता इलेक्ट्रॉनिक्स पद्धतीने जनतेपर्यंत तो संदेश पोहोचवणं याच्या उद्देशानं डिजिटल इंडियाची सुरुवात करण्यात आली आहे. जुलै 2015 करण्यात आलेली आहे. पर्याय क्रमांक ए योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 8 आहे, केंद्र सरकारतर्फे स्वच्छ भारत मिशन कधीपासून राबवण्यात येत आहे? पहा, स्वच्छ भारत मिशन हे जे आहे केंद्र सरकारची एक योजना आहे, ती कधीपासून राबवण्यात येत आहे? मित्रांनो, यावरती आपल्याला 3 वेळा प्रश्न विचारण्यात आलेला आहे. जवळपास 10 वर्ष होत आले, 10 वर्षामध्ये 3 वेळा प्रश्न फक्त आणि फक्त आपल्याला आरोग्य भरतीमध्ये विचारण्यात आलेला आहे. तर या प्रश्नाचं उत्तर होईल 2 ऑक्टोबर 2014. ऑप्शन क्रमांक सी आपलं योग्य उत्तर होईल. पहा, ऑक्टोबर 2014 पासून स्वच्छ भारत मिशन जे आहे ते राबवण्यात येत आहे. पर्याय क्रमांक सी आपलं योग्य आन्सर होईल.
प्रश्न क्रमांक 9 आहे, सोडियम बायकार्बोनेट अर्थात खाण्याचा सोडा हे कशाला म्हटलं जातं? पहा या ठिकाणी आपल्याला 3 नावं दिलेली आहेत सोबतच. पहिलं नाव काय आहे? सोडियम बायकार्बोनेट म्हणजे काय? खाण्याचा सोडा. त्यालाच अजून काय म्हटलं जातं? तर त्याला म्हटलं जातं पहा पर्याय क्रमांक बी, तर बेकिंग सोडा देखील त्याला म्हटलं जातं. कशाला? बेकिंग सोडा, खाण्याचा सोडा, त्याला जर केमिस्ट्रीमध्ये सोडियम बायकार्बोनेट असं म्हणतात. या ठिकाणी जो धुण्याचा सोडा आहे त्याला सोडियम कार्बोनेट, लक्षात ठेवा सोडियम कार्बोनेट म्हटलं जातं पहा धुण्याच्या सोड्याला, आणि खाण्याच्या सोड्याला सोडियम बायकार्बोनेट, त्यालाच खाण्याचा सोडा म्हणतो किंवा बेकिंग सोडा म्हणतो. पर्याय क्रमांक बी आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 10 आहे, खालीलपैकी कोणती एक ऑपरेटिंग सिस्टीम नाही? पहा ऑपरेटिंग सिस्टीम म्हणजे काय, तर OS म्हणतो आपण त्याला, आणि प्रत्येक डिजिटल जे गॅजेट आहे त्यामध्ये कोणत्या ना कोणत्या तरी ऑपरेटिंग सिस्टमचा वापर केला जातो. तर ऑप्शनमध्ये आपल्याला जी दिलेली आहे त्यामध्ये ॲपल ही जी आहे ही ऑपरेटिंग सिस्टीमचा भाग नाही. यामध्ये पहा विंडोज ऑपरेटिंग सिस्टम आहे, लिनक्स ऑपरेटिंग सिस्टम आहे, अँड्रॉइड ऑपरेटिंग सिस्टम आहे आणि सिम्बियन देखील ऑपरेटिंग सिस्टम आहे. तर तुम्ही म्हणाल की सिम्बियन म्हणजे काय, तर मित्रांनो पहा जे जुन्या काळामध्ये नोकियाचे मल्टीमीडिया फोन होते त्यामध्ये सिम्बियन ऑपरेटिंग सिस्टम यूज केली जात होती. आणि ॲपल ही जी आहे ही एक कंपनी आहे ज्यामध्ये पहा आपण आयफोन बनवले जातात, त्यामध्ये जेवढं काही आहे आयफोन झालं, आयपॅड झालं, मॅकबुक झालं, हे जे आहेत हे ॲपल कंपनीचे प्रोडक्ट आहेत. आणि ॲपलमध्ये लक्षात ठेवा मॅकबुक किंवा ॲपल यांच्यामध्ये कोणती सिस्टम वापरली जाते, तर iOS वापरली जाते आयफोनमध्ये आणि मॅकबुकमध्ये वापरली जाते पहा मॅक OS. त्यांचे वेगवेगळे व्हर्जन देखील आहेत. पण या प्रश्नामध्ये आपल्याला विंडोज, लिनक्स, अँड्रॉइड, सिम्बियन ह्या ज्या आहेत ह्या चारही ऑपरेटिंग सिस्टम आहेत, ॲपल ही येत नाही. म्हणजेच ऑप्शन क्रमांक ई आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 11 आहे, ॲनाफिलिस जातीचा डास मलेरियाच्या विषाणूंचे संक्रमण करतो हे सर्वप्रथम कोणी मांडलेलं आहे? पहा ॲनाफिलिस जातीचा जो डास आहे तो मलेरियाचं विषाणूंचं संक्रमण करतो हा सिद्धांत म्हणू शकतो किंवा हे कोणी सिद्ध करून दाखवलं, तर ते सिद्ध करून दाखवलं होतं पहा डॉक्टर रोनाल्ड रॉस यांनी. पर्याय क्रमांक ए आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 12 आहे, महाराष्ट्रातील खालीलपैकी कोणत्या संग्रहालयाला 2010च्या युनेस्को आशियाई पॅसिफिक हेरिटेज पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेले आहे? हा प्रश्न देखील मित्रांनो इम्पॉर्टंट आहे. तर आपल्या राज्यातील असं कोणतं संग्रहालय आहे की ज्याला 2010 वर्षी युनेस्कोच्या आशियाई पॅसिफिक हेरिटेज पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेलं आहे आणि ते जे संग्रहालय आहे ते आहे पहा पर्याय क्रमांक 3, तर छत्रपती शिवाजी वास्तू संग्रहालय याला आशियाई पॅसिफिक हेरिटेज पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेला आहे. पर्याय क्रमांक सी आपलं योग्य उत्तर होईल.
प्रश्न क्रमांक 13 आहे, 1857च्या स्वातंत्र्य लढ्यात सहभागी झालेले चिमा साहेब महाराष्ट्रातील खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यातील होते? मित्रांनो, हा प्रश्न आपल्याला म्हाडा भरतीमध्ये सुद्धा विचारला होता. हा प्रश्न आपल्याला TCS पॅटर्नमध्ये 3 वेळा विचारण्यात आलेला आहे, त्यामुळे हा प्रश्न थोडासा इम्पॉर्टंट आहे. यामध्ये चिमा साहेब हे जे आहे हे महत्त्वाची भूमिका आहे. तर 1857चा जो स्वातंत्र्य लढ्याचा उठाव झाला तर त्यामध्ये सहभागी झाले होते पहा चिमा साहेब. तर चिमा साहेब जे आहे तर हे महाराष्ट्रातील आपल्या कोणत्या जिल्ह्यामधील आहेत? आपल्याला प्रत्येक प्रश्नाचं उत्तर मित्रांनो कमेंट करून देत राहायचं आहे. तर या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक सी, तर कोल्हापूर हा जो जिल्हा आहे, पहा कोणता जिल्हा, कोल्हापूर या जिल्ह्याचे आहेत पहा चिमा साहेब. पर्याय क्रमांक सी आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 14 आहे, अणुवस्तुमान हा मूलद्रव्याचा मूलभूत गुणधर्म प्रमाण मानून मेंडेलिव्हने त्या काळी ज्ञात असलेली किती मूलद्रव्ये त्यांच्या अणुवस्तुमानाच्या चढत्या क्रमाने मांडली होती? पहा या ठिकाणी आपल्याला व्याख्या नाही विचारली, पण सरळ सरळ एक असा प्रश्न विचारलेला आहे की जो जो कोणी विद्यार्थी विज्ञान हे महत्वाने वाचत राहील त्याला हा प्रश्न लवकर समजून येईल. तर लक्षात ठेवा, मेंडेलिव्ह या ठिकाणी मेन कॅरेक्टर आहे. तर अणुवस्तुमान हा मूलद्रव्याच्या मूलभूत गुणधर्म प्रमाण मानून मेंडेलिव्हने त्या काळामध्ये ज्ञात असलेली म्हणजे कोणती, तर त्याला माहीत असलेली जेवढी काही महत्त्वाची मूलद्रव्य आहेत त्यांच्या अणुवस्तुमानाच्या चढत्या क्रमाने त्यांनी मांडणी केली होती. तर त्यावेळी किती मूलद्रव्य होती, तर त्यावेळी एकूण ऑप्शन क्रमांक बी, तर एकूण 63 मूलद्रव्य त्यांना माहीत होती. पर्याय क्रमांक बी आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. आणि हे जे 63 मूलद्रव्य आहेत पहा, 63 मूलद्रव्य यांची मांडणी आवर्त सारणीमध्ये केली आहे. पहा आवर्त सारणी जी आहे, आवर्त सारणी यामध्ये केलेली आहे, म्हणजेच काय तर पिरियॉडिक टेबलमध्ये 63ची समावेश केलेला आहे. पण जो मॉडर्न पिरियॉडिक टेबल निघाला म्हणजे कोणती, तर नवीन किंवा आधुनिक आवर्त सारणी जी निघाली त्यामध्ये 63 पेक्षा जास्त मूलद्रव्यांचा समावेश करण्यात आलेला आहे. पर्याय क्रमांक बी आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 15 आहे, जागतिक हृदय प्रत्यारोपण दिवस खालीलपैकी कोणता दिवस म्हणून साजरा केला जातो किंवा पाळला जातो? जागतिक हृदय प्रत्यारोपण दिन. मित्रांनो असे जे प्रश्न आहेत हे आपल्याला सर्व प्रश्न जे आहेत हे दिनविशेषमध्ये विचारले जातात. म्हणजे प्रत्येक परीक्षा आली म्हणजे दिनविशेष हा जो घटक आहे हा महत्त्वाचा घटक आहे, कारण यावर आपल्याला नेहमी 2 ते 3 प्रश्न हे विचारण्यात आलेले आहेत. त्यातील हा एक प्रश्न आहे, जागतिक हृदय प्रत्यारोपण दिन कधी पाळला जातो? तर तो दिवस आहे ऑप्शन क्रमांक 1 तर 4 ऑगस्ट हा जो दिवस आहे हा जागतिक हृदय प्रत्यारोपण दिन म्हणून साजरा करतात. पर्याय क्रमांक ए आपलं योग्य उत्तर होईल 4 ऑगस्ट.
प्रश्न क्रमांक 16 आहे, व्यंकटरमण राधाकृष्णन यांना कोणत्या विषयात 2009 साली नोबेल पारितोषिक जाहीर करण्यात आलेले आहे? पहा, प्रश्न हा देखील महत्त्वाचा आहे. नोबेल पारितोषिकावरचा इम्पॉर्टंट असा हा प्रश्न आहे. कोणाला आणि कोणत्या विषयात आणि कोणतं वर्ष लक्षात ठेवा. व्यंकटरमण राधाकृष्णन यांना कोणत्या वर्षी 2009 या वर्षी नोबेल पुरस्कार मिळालेला आहे. तो कोणत्या विषयात किंवा कोणत्या कलेमध्ये देण्यात आलेला आहे? तर त्यांना जो आहे तो रसायनशास्त्रामध्ये देण्यात आलेला आहे. पहा, नोबेल पारितोषिक. पर्याय क्रमांक डी आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. प्रश्न मित्रांनो हा महत्त्वाचा आहे, याला थोडंसं नोट करून घ्या किंवा ही जी PDF आहे ही मिळवण्यासाठी लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. प्रश्न क्रमांक 17 आहे, आमंत्रित या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आपल्याला ओळखायचा आहे. पहा, आमंत्रितचा विरुद्धार्थी शब्द. तर या प्रश्नाचं अचूक उत्तर होईल पर्याय क्रमांक 1, तर आगंतुक याला विरुद्धार्थी शब्द आहे पहा आमंत्रित. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे समानार्थी आणि विरुद्धार्थी हे जे दोन घटक आहेत यावरती आपल्याला प्रत्येक परीक्षेमध्ये 2 ते 3 प्रश्न हे नेहमी विचारले जातात. त्यामुळे आपण काय केलं आहे की 200 पेक्षा जास्त समानार्थी आणि 200 पेक्षा जास्त विरुद्धार्थी असे महत्त्वाचे 400 शब्द घेतलेले आहेत. त्या दोन्ही व्हिडिओंच्या लिंक्स ज्या आहेत मी तुम्हाला त्या डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, त्या ठिकाणी जाऊन आपण त्या व्हिडिओंना पाहून घ्या, म्हणजे आपले 2 ते 3 मार्क्स जे आहेत हे कोणत्याच ठिकाणी कट होणार नाहीत. पर्याय क्रमांक ए आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 18 आहे, 19 जानेवारी 2023 पर्यंतच्या माहितीनुसार महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाचे अध्यक्ष कोण होते? पहा, या ठिकाणी आपल्याला करंट अफेअर्सवरचा प्रश्न विचारला आहे, अध्यक्ष विचारले आहेत. संस्था कोणती आहे तर महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ याचे अध्यक्ष कोण आहेत? पण लक्षात ठेवा, प्रश्न कधीपर्यंतचा आहे? 19 जानेवारी 2023 पर्यंतचा. आणि या प्रश्नाचं योग्य उत्तर काय असणार आहे? AL Jarrad. Option क्रमांक बी आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. AL Jarrad हे ज्या होते हे महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाचे अध्यक्ष होते. कधीपर्यंत हा प्रश्न विचारला गेलेला आहे? 19 जानेवारी 2023 पर्यंत. पर्याय बी आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 19 आहे, दोन सागरांना अथवा दोन महासागर यांना नैसर्गिकरित्या जोडणाऱ्या जलाशयाच्या अरुंद पट्ट्याला काय म्हटले जाते? या ठिकाणी आपल्याला भूगोलावरील महत्त्वाची एक व्याख्या विचारलेली आहे. मित्रांनो, ही व्याख्या आपल्याला MPSC मध्ये जशाच तशी एक वर्ष विचारण्यात आलेली होती, फक्त ती अल्टरनेट विचारली होती. या ठिकाणी प्रश्नाचं उत्तर काय आहे? पर्याय क्रमांक डी, तर सामुद्रधुनी असं त्याला म्हटलं जातं. आणि MPSC मध्ये प्रश्न असा विचारला होता की सामुद्रधुनी कशाला म्हटलं जातं? तर दोन सागरांच्या अथवा दोन महासागर यांना नैसर्गिकरित्या जोडणाऱ्या जलाशयाचा जो अरुंद भाग असतो किंवा अरुंद पट्टा असतो त्याला म्हटलं जातं सामुद्रधुनी. ऑप्शन क्रमांक डी आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल.
प्रश्न क्रमांक 20 आहे, एस अगेन्स्ट ऑड हे आत्मचरित्र खालीलपैकी कोणत्या खेळाडूचं आहे? पहा, एस अगेन्स्ट ऑड. मित्रांनो, या प्रश्नावरती आपल्याला 6 वेळा प्रश्न विचारण्यात आलेला आहे. हा प्रश्न आपल्याला TCS मध्ये सुद्धा भरपूर वेळा विचारला आहे आणि IBPS मध्ये सुद्धा भरपूर वेळा विचारण्यात आलेला आहे. तर लक्षात ठेवा, एस अगेन्स्ट ऑड हे जे आत्मचरित्र आहे हे आहे सानिया मिर्झा यांचं. पर्याय क्रमांक डी आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. आणि सानिया मिर्झा कोणत्या खेळाशी संबंधित आहेत? तर टेनिस या खेळाशी संबंधित आहेत. कधी कधी आपल्याला लॉन टेनिस असाही शब्द विचारतो, तर टेनिस या खेळाशी संबंधित आहेत. पहा, सानिया मिर्झा. हा प्रश्न आपण कम्युनिटीमध्ये पोस्ट केला होता, त्या ठिकाणी सायना नेहवाल हे जे उत्तर आहे हे जवळपास 21% विद्यार्थ्यांनी दिलं होतं. पहा, सायना नेहवाल. तर सायना नेहवाल ह्या ज्या आहेत ह्या एक बॅडमिंटनपटू आहेत. पहा, सायना नेहवाल आणि सानिया मिर्झा टेनिसपटू आहेत. एस अगेन्स्ट ऑड हे जे आहे त्यांचं आत्मचरित्र आहे. प्रश्न क्रमांक 21 आहे, सध्या बाजारात विंडोज या ऑपरेटिंग सिस्टमची कितवी आवृत्ती कार्यरत आहे? लक्षात ठेवा, म्हणजे सरळ सरळ काय प्रश्न आहे आपल्याला, विंडोजचं कोणतं एडिशन सध्या बाजारामध्ये आहे, मार्केटमध्ये आहे, विंडोज कोणतं सध्या मार्केटमध्ये सुरू आहे? तर लक्षात ठेवायची सगळ्यात सोपी गोष्ट आहे, लेटेस्ट म्हटलं तर विंडोज 11 योग्य उत्तर आहे आपलं, पर्याय क्रमांक ए. तर विंडोज 11 ही जी आहे ही सध्या मार्केटमध्ये विंडोजची ऑपरेटिंग सिस्टम सगळ्यात जास्त चालली आहे. चालली आहे म्हणजे की सध्या लेटेस्ट ते व्हर्जन आहे. तसं तर विंडोज 8, विंडोज 10 सुद्धा आहे, लक्षात ठेवा, पण विंडोज 11 जे आहे हे सध्या आतापर्यंत सर्वात लेटेस्ट आहे. काही काही विद्यार्थी लेटेस्ट म्हणून विंडोज 12 देतील, तर हे ऑप्शन नाही. पहा, विंडोज 12 अजून लॉन्च झालेलं नाही, विंडोज 11 हे सर्वात लेटेस्ट आहे. पर्याय ए उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 22 आहे, भालचंद्र तानाजी नेमाडे यांना कोणत्या वर्षामध्ये त्यांच्या साहित्यामधील योगदानासाठी प्रतिष्ठित ज्ञानपीठ पुरस्कार प्राप्त झालेला आहे? पहा, भालचंद्र नेमाडे यांना कशासाठी ज्ञानपीठ दिलेलं आहे? त्यांचं जे महत्त्वाचं साहित्य आहे तर त्याच्या योगदानासाठी, त्या साहित्यातील योगदानासाठी जो ज्ञानपीठ पुरस्कार आहे तो त्यांना दिला. तो कोणत्या वर्षी देण्यात आला? वर्ष आहे पर्याय क्रमांक 1, तर 2015 या वर्षी देण्यात आला. पहा, भालचंद्र नेमाडे यांना ज्ञानपीठ पुरस्कार. हा प्रश्न लक्षात ठेवा, आपल्याला तलाठी भरतीमध्ये विचारण्यात आलेला आहे, वनरक्षक भरतीमध्ये हा प्रश्न विचारण्यात आलेला आहे, हा प्रश्न आपल्याला पोलीस भरतीमध्ये विचारण्यात आला आहे, हा प्रश्न आपल्याला जिल्हा परिषदमध्ये सुद्धा विचारण्यात आलेला आहे. पर्याय 1 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल, 2015 वर्ष. प्रश्न क्रमांक 23 आहे, एकात्मिक बालविकास कार्यक्रम हा कितव्या पंचवार्षिक योजनेचा एक उपक्रम आहे? पहा, या ठिकाणी आपल्याला पंचवार्षिक योजनेवरती प्रश्न विचारलेला आहे, तर कोणता उपक्रम आहे? एकात्मिक बालविकास कार्यक्रम हा कोणत्या पंचवार्षिक योजनेतील महत्त्वाचा उपक्रम होता? तर मित्रांनो, हा जो आहे हा पंचशील म्हणजे पंचवार्षिक म्हणजे काय, तर पाचवी, लक्षात ठेवा, पर्याय क्रमांक ई, तर पाचव्या पंचवार्षिक योजनेतील हा एक उपक्रम होता एकात्मिक बालविकास कार्यक्रम. ऑप्शन क्रमांक ई योग्य उत्तर होईल.
प्रश्न क्रमांक 24 आहे, भोपाळ गॅस दुर्घटना ही खालीलपैकी कोणत्या वर्षी घडलेली आहे? पहा, भोपाळची जी गॅस दुर्घटना झाली होती, मिथाईल आयसोसायनाइट हा जो वायू आहे त्या ठिकाणी गळती झाला होता, त्यामुळे जवळपास 7000 पेक्षा जास्त लोक जे आहेत हे मरण पावलेली होती आणि खूप सारे लोक जे आहेत हे घटनाग्रस्त त्या ठिकाणी झालेले होते. तर ही भोपाळ गॅस दुर्घटना जी आहे ही कधी झाली होती? तर पर्याय क्रमांक सी 1984 हे जे वर्ष आहे या वर्षी झालेले आहे. पहा, भोपाळ वायू दुर्घटना, पर्याय क्रमांक सी आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 25 आहे, इम्फाळ हे शहर कोणत्या राज्याची राजधानी आहे? पहा, या ठिकाणी आपल्याला प्रश्न वेगळा विचारला आहे. प्रश्न आपल्याला विचारला जातो, आधी राज्य दिलं जातं आणि राज्यासोबत त्याची राजधानी देखील दिली जाते. या ठिकाणी आपल्याला काय केलं आहे की राजधानी ऑलरेडी दिलेली आहे, राज्य विचारलं आहे. तर इम्फाळ ही जी आहे ही मणिपूर राज्याची राजधानी आहे. पर्याय क्रमांक ए आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. मित्रांनो, मणिपूर आणि इम्फाळ यावर सध्या लेटेस्ट थोडंसं करंट अफेअर्सवर लक्ष देण्याची गरज आहे. पहा, या ठिकाणी आपल्याला मणिपूर, आसाम, मिझोरम, त्रिपुरा अशा राज्यांच्या राजधान्या ह्या जवळपास विचारल्या जाऊ शकतात. पर्याय क्रमांक 1 आपलं उत्तर होईल. तर मित्रांनो, हे होते महत्त्वाचे 25 प्रश्न. या 25 पैकी किती प्रश्नाचे उत्तर देता आले हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला आपल्या लाईक करा, मित्रांमध्ये व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या Marathi Naukri यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. प्रत्येक व्हिडिओची PDF फ्रीमध्ये मिळवायची असेल तर जॉईन करा आपल्या Marathi Naukri टेलिग्राम चॅनलला. लिंक त्याची मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. आपण भेटूया पुढच्या एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.